नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण ग्रॅज्युएशन पास यांना LICमध्ये भरती आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, याविषयी डिटेल माहिती बघणार आहोत. तर पण त्याआधी सर्वांना एक विनंती आहे की चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण भरतीचे असे नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर येत राहतात, ते तुम्हाला रोजच्या रोज भेटून जातील. नमस्कार मित्रांनो, आजच्या या आर्टिकलमध्ये आपण LIC HFL भरती 2024 या रिक्रुटमेंटबद्दल माहिती बघणार आहोत. तर LIC housing फायनान्सद्वारे भरती निघाली आहे. जे उमेदवार या भरतीसाठी इच्छुक आहेत त्यांना ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. त्याची सविस्तर अशी माहिती स्टेप बाय स्टेप यामध्ये आपण समजून घेऊ. त्यामुळे जर नोकरी मिळवायची असेल तर थोडा वेळ काढा आणि महत्त्वाची माहिती जाणून घ्या. पदाचे नाव आहे ज्युनियर असिस्टंट. रिक्त जागा आहेत एकूण 200. 200 जागांसाठी ही भरती होणार आहे आणि नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. संपूर्ण भारतात तुम्हाला कुठेही पोस्टिंग भेटू शकते. वेतन श्रेणी आहे 35,200 रुपये प्लस अजूनही असू शकते, प्लस महिन्यावारी तुमची जेवढी वाढू शकेल तेवढी वाढू शकते. वयाची अट कमीत कमी 21 वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त 28 वर्ष. 28 वर्षापर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकतात. भरतीची फी 944 रुपये आहे. तर याची डिटेल माहिती बघू. पदाचे नाव आहे ज्युनियर असिस्टंट, पदसंख्या 200, वेतन श्रेणी 35,200, एज लिमिट 21 ते 28 वर्ष. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे तर LIC housing finance limited भरतीसाठी अर्जदार उमेदवाराला कंपनीद्वारे सांगण्यात आलेली शैक्षणिक पात्रता पूर्ण करणे अनिवार्य आहे. जे उमेदवार या निकषात येणार नाहीत त्यांना अर्ज करता येणार नाही. तर अर्जदाराचे शिक्षण हे किमान पदवीपर्यंत झालेले असावे, म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे आणि पदवी परीक्षेत किमान 60% गुण असावे. म्हणजे तुमच्या ग्रॅज्युएशनला लास्ट इयरला तुम्हाला 60% मार्क्स असणे अनिवार्य आहे आणि उमेदवाराला कम्प्युटरचे बेसिक ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं MSc IT किंवा कम्प्युटर रिलेटेड कुठलाही कोर्स झालेला असेल तर त्याचं सर्टिफिकेट पण तुमच्याकडे लागेल आणि त्याचं तुम्हाला नॉलेज पण लागेल.
इम्पॉर्टंट डेट्स: अर्ज सुरू होण्याची तारीख 25 जुलैपासून अर्ज चालू झालेले आहेत आणि लास्ट डेट आहे 14 ऑगस्ट 2024. परीक्षेची तारीख, एक्झाम तुमची सप्टेंबर महिन्यात होणार आहे. LIC housing finance लिमिटेडद्वारे राबवण्यात आलेल्या या भरतीसाठी ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कसा भरायचा ही स्टेप बाय स्टेप आपण माहिती बघू. तर सुरुवातीला वर दिलेल्या टेबलमधील ऑनलाईन अर्ज ची link तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्ही IBPS या पोर्टलवर जायचं. तेथे तुम्हाला तुमची नोंदणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर नोंदणी पूर्ण झाल्यानंतर अप्लाय नाव या पर्यायावर क्लिक करायचं. तुमच्यासमोर LIC HFL भरती 2024चा ऑनलाईन फॉर्म उघडेल. मग त्या फॉर्ममध्ये तुम्हाला विचारण्यात आलेली सर्व माहिती भरून घ्यायची आहे. माहिती अचूक असणे आवश्यक आहे, त्यामुळे याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. अर्जासोबत आवश्यक असे सर्व कागदपत्र देखील तुम्हाला अपलोड करायचे आहे. कागदपत्रे अपलोड केल्यानंतर LIC HFL भरती 2024 फीस भरायची आहे. ती तुम्ही कोणत्याही ऑनलाईन पेमेंट मोडद्वारे पे करू शकतात. एकदा फी भरून झाली की नंतर मग फॉर्म रिचेक करायचा आहे. फॉर्ममध्ये काही चुका असतील तर त्या दुरुस्त करायच्या आहेत. फॉर्म भरल्यानंतर तुम्ही व्यवस्थित एकदा चेक करा, त्यामध्ये कोणतीच चूक होऊ देऊ नका. झाली असेल तर ती चेक करून दुरुस्त करून घ्या. फॉर्म तपासून झाला की मग नंतर तो सबमिट करायचा. चुकीची माहिती असल्यास अर्ज बाद होऊ शकतो, म्हणून कुठलीच चुकीची माहिती भरू नका, त्यामुळे विशेष काळजी घ्या. तर अशा प्रकारे ही भरती होणार आहे. यामध्ये जे कोणी पात्र असेल त्यांनी संधी सोडू नका. LIC housing finance भरतीसाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज करण्याची शेवटची तारीख 14 ऑगस्ट आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि एकदा मुदत संपली की अर्ज नंतर तुम्हाला करता येणार नाही. अर्जदार उमेदवारांचे शिक्षण हे किमान ग्रॅज्युएशनपर्यंत झालेले असावे, सोबत त्यांना कम्प्युटरचे पण चांगले ज्ञान आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ही भरती आहे. संपूर्ण भारतात तुम्हाला कुठेही पोस्टिंग भेटू शकते. तर चांगल्या प्रकारे तुम्ही व्यवस्थितरित्या हा अर्ज भरा आणि या भरतीसाठी पात्र व्हा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.